नमस्कार, आज आपण बघणार आहोत ई पासून सुरू होणारे इंग्रजी शब्द. 1, ईच म्हणजे प्रत्येक. 2, ईगल म्हणजे गरुड. 3, इयर म्हणजे कान. 4, अर्ली म्हणजे लवकर. 5, अर्थ म्हणजे पृथ्वी. 6, ईस्ट म्हणजे पूर्व. 7, ईट म्हणजे खाणे. 8, एज म्हणजे काठ किंवा कडा. 9, एग म्हणजे अंडे. 10, इलॅस्टिक म्हणजे लवचिक. 11, एल्बो म्हणजे कोपर. 12, इलेक्ट्रिसिटी म्हणजे वीज. 13, एलिफंट म्हणजे हत्ती. 14, यू म्हणजे मेंढी. 15, एम्पायर म्हणजे साम्राज्य. 16, एम्प्टी म्हणजे रिकामा. 17, इनॅक्ट म्हणजे हावभाव. 18, एंड म्हणजे शेवट. 19, एनिमी म्हणजे शत्रू. 20, इंग्लिश म्हणजे इंग्रजी. 21, एन्जॉय म्हणजे आनंद. 22, इनफ म्हणजे पुरेसा. 23, एंट्रन्स म्हणजे प्रवेशद्वार. 24, एनव्हलप म्हणजे पाकीट. 25, इक्वल म्हणजे समान. 26, इरेक्ट म्हणजे ताठ. 27, इवन म्हणजे अगदी. 28, इव्हिनिंग म्हणजे संध्याकाळ. 29, एव्हर म्हणजे कधीही. 30, एव्हरी म्हणजे प्रत्येक. 31, एव्हरीबडी म्हणजे प्रत्येकजण. 32, एव्हरीथिंग म्हणजे सर्व काही. 33, एव्हरीवेअर म्हणजे सर्वत्र. 34, एक्झॅक्ट म्हणजे नेमका. 35, एक्झामिनेशन म्हणजे परीक्षा. 36, एक्झाम्पल म्हणजे उदाहरण. 37, एक्सेप्ट म्हणजे त्याशिवाय. 38, एक्सक्यूज म्हणजे माफ करा. 39, एक्सरसाइज म्हणजे सराव. 40, एक्सप्लेन म्हणजे समजावणे. 41, आय म्हणजे डोळा. 42, एल्फ म्हणजे छोटी परी. 43, इगो म्हणजे अहंकार. 44, एब म्हणजे ओहोटी. 45, इझी म्हणजे सोपा.
46, echo म्हणजे प्रतिध्वनी. 47, एल्स म्हणजे शिवाय. 48, एक्झिट म्हणजे बाहेर जाणे. 49, एसे म्हणजे निबंध. अँड 50, इव्हेंट म्हणजे घटना. धन्यवाद. दीपक बळीराम मोरे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा कानळद.